नमस्कार मंडळी मी संतोष देठे शेगालोयमध्ये दे आपले स्वागत आहे आपल्या जिल्ह्यात दोन दिवसापूर्वी अवकाळी पाऊस झाला काही भागात त्याविषयी अवकाळीची मदतीची मागणी करताना आपल्या जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या जैशी त्याही षडके सरकारकडे मागणी करत आहेत आपण थोड्याच वेळात व्हिडिओ बघूया दोन दिवसापूर्वी राज्यभरामध्ये आलेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालंय बुलढाणा जिल्ह्यातही दोन दिवसापूर्वी वादळी वाऱ्यासह गारपीटही अनेक ठिकाणी झाली आणि त्यामुळे जवळपास जिल्हाभरातील एकशे सहासष्ट गावांमध्ये घराचं आणि शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे ज्या सरकारने आश्वासन दिलं होतं की आम्ही कर्जमाफी करून निवडून आल्यानंतर त्याच सरकारचे प्रतिनिधी आज आता हात वर करतायत आणि सांगतायत की कर्जमाफी केली जाणार नाही आधीच मोठ्या सुलतानी संकटामध्ये शेतकरी सापडलेला असताना शेतीमालाला भाव नसताना आता पुन्हा एक आसमानी संकटात शेतकरी बांधव सापडलेला आहे मोठ्या प्रमाणात हाताशी आलेली पिकं ही गमवावी लागली आहेत राज्य शासन खरोखर थोडंफार जरी संवेदनशील असेल तर तातडीने या सगळ्या नुकसानीचे सर्वे करून शेतकरी बांधवांना आर्थिक मदत ही झाली पाहिजे